नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी शुभांगी पवार तुमचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करत आहे आपल्या आवड शाळेच्या यूट्यूब चॅनेलमध्ये. तर बघा, आज आपण नफा आणि तोटा, नफा आणि तोटा हे आपण आज प्रकरण पाहणार आहोत. बघा, नफा आणि तोटा, नफा व तोटा, त्याला इंग्लिशमध्ये म्हणतात profit and loss. Profit and loss. नफाला म्हणायचं प्रॉफिट, तोटाला म्हणायचं लॉस. तर बघा, आता व्यवहारामध्ये आपल्याला सगळ्यांना माहीतच आहे की नफा आणि तोटा, नफा आणि तोटा कसा होतो ते. तर बघा, नफा म्हणजे काय तर फायदा आणि तोटा म्हणजे काय तर नुकसान. तर बघा, आता आपण एखादी वस्तू खरेदी करतो, मग त्या वस्तूमध्ये आपल्याला नेमका नफा मिळतो की तोटा मिळतो हे आपल्याला लवकर म्हणजे काय काय मुलांना मुलांना समजत नाही. तर ते तुम्हाला आज मी सांगणार आहे की नफा तोटा कसा काढायचा आणि शेकडा नफा तोटा कसा काढायचा ते पण तुम्हाला मी या आज व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तत्पूर्वी मित्रांनो, जर चॅनेलवर अजून नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारील बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझे सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात पहिल्यांदा दिसेल. तर बघा, आज आपण नफा तोटा पाहणार आहोत. तर बघा, नफा आणि तोटा येण्यासाठी पहिल्यांदा माहिती पाहिजे आपल्याला खरेदी किंमत म्हणजे काय, खरेदी किंमत म्हणजे काय, त्याला आपण इंग्लिशमध्ये म्हणतो कॉस्ट प्राइस. काय म्हणतो? कॉस्ट प्राइस म्हणतो. त्यानंतर महत्वाचं आहे विक्री किंमत. हे पण आपल्याला विक्री किंमत म्हणजे काय हे पण आपल्याला माहित असणं महत्वाचं आहे. त्याला इंग्लिशमध्ये म्हणतात सेल प्राइस, सेल प्राइस. बघा, तर आपल्याला खरेदी किंमत म्हणजे काय, विक्री किंमत म्हणजे काय, नफा म्हणजे काय आणि तोटा म्हणजे काय, पहिल्यांदा या कन्सेप्ट क्लिअर झाल्या पाहिजेत की खरेदी किंमत म्हणजे काय, ज्या ज्या म्हणजे किती रुपयाला आपण वस्तू खरेदी करतो त्याला म्हणायचं खरेदी किंमत आणि किती रुपयाला आपण वस्तू विकतो त्याला म्हणायचं विक्री किंमत. मग ती वस्तू विकल्यानंतर आपल्याला नफा झाला, नफा म्हणजेच फायदा झाला, नफा म्हणजे काय फायदा झाला की तोटा झाला की नुकसान झालं आपलं, हे आपल्याला येणं खूप महत्वाचं आहे. तर बघा, आपण पहिल्यांदा ही बेसिक माहिती पाहूया, नंतर आपण काही एक्झाम्पल घेऊया. तर बघा, नफा आणि तोटा समजण्यासाठी आपल्याला काही सूत्र महत्वाची आहे, ती सूत्र आपण पाहूया. तर बघा मित्रांनो, आपल्याला जर परीक्षेमध्ये एखादं एक्झाम्पल आलं की तुम्हाला नफा म्हणजे शेकडा नफा काढा, तोटा काढा, तर तुम्हाला हे सगळी सूत्र माहीत असणं खूप महत्वाचं आहे. जर नसतील तर तुम्ही मित्रांनो नोट डाऊन करून घेऊ शकता. बघा, आता तुम्हाला नफा विचारलं असेल, नफा विचारलं असेल तर विकी, विकी म्हणजे विक्री किंमत वजा खकी, खकी म्हणजे काय खरेदी किंमत.
विक्री किंमत वजा खरेदी किंमत हे याचं सूत्र आहे. म्हणजे आपण ज्या किमतीला वस्तू विकली त्यातून आपण वजा करायची की ज्या वस्तूला आपण म्हणजे ज्या किमतीला वस्तू खरेदी केली त्यातून वजा करायचं आहे. म्हणजे विक्री किमतीतून खरेदी किंमत वजा करायची, जी रक्कम मिळते तो आपला नफा झालेला असतो. आता इकडं बघा, तोटा झाला असेल तर खरेदी किंमत काय आहे आपली, खरेदी किमतीतून म्हणजे सूत्र काय आहे, खकी वजा विकी. खकी वजा विकी म्हणजे खरेदी किंमत वजा विक्री किंमत. खरेदी किमतीतून विक्री किंमत मायनस करायची, जे उत्तर मिळेल आपल्याला तो आपला तोटा झालेला असतो. सूत्र हे इथे लक्षात ठेवायचं. आता तुम्हाला जर सांगितलं असेल तर शेकडा नफा काढा सांगितलं असेल तर काय करायचं बघा, नफा फक्त वर लिहायचं, नफा भागिले खरेदी किंमत त्याला गुणिले शंभर. शेकडा म्हणजे शंभर असतो मित्रांनो, शेकडा विचारलं तर शंभर, त्याला गुणिले शंभर करायचं. किती टक्के विचारलं, आपण शेकडेवारीमध्ये सगळं शिकलेलो आहोत, शेकडेवारीचा व्हिडिओ आपण टाकलेला आहे. जर तुम्हाला शेकडेवारी आली तर तुम्हाला नफा आणि तोटाचं कोणतंही एक्झाम्पल असू दे ते तुम्हाला लगेच करता येणार आहे. त्यामुळे पहिल्यांदा शेकडेवारी व्यवस्थित शिका, ते आलं तर तुम्हाला हे परफेक्ट जमणार आहे. तर बघा, टक्के विचारलं तर गुणिले शंभर करायचं असतं, हे तुम्हाला मी सांगितलेलं आहे. शेकडा म्हणजे शंभर असतो. बघा, शेकडा नफा विचारलं तर काय सांगितलं, नफा छेद खरेदी किंमत गुणिले शंभर, सूत्र हे इथं वापरायचं. तोटा विचारलं असेल शेकडा तोटा तर तोटा भागिले खरेदी किंमत. फक्त यामध्ये फरक एवढाच आहे, नफा असेल तर वर नफा लिहायचं, खरेदी किंमत इथं पण खरेदी किंमतच आहे. नफा विचारलं तर वर्ग नफा, खाली खरेदी किंमत गुणिले शंभर. तोटा विचारलं तर फक्त वर तोटा, खाली आहे तसं खरेदी किंमत गुणिले शंभर. फक्त हे इथं लक्षात ठेवायचं, सूत्र पाठ करून ठेवा. हे फक्त आलं तर कोणतंही एक्झाम्पल तुम्हाला येऊ दे ते तुम्हाला परफेक्ट जमणार आहे. तर आता आपण एक एक्झाम्पल बघूया. तर बघा, त्याच्या अगोदर बघा, जर तुम्ही एखादी वस्तू मित्रांनो पन्नास रुपयाला आणली, जर तुम्ही एखादी वस्तू पन्नास रुपयाला आणली आणि ती वस्तू जर तुम्ही पंचावन्न रुपयाला विकली तर तुम्ही सहज सांगू शकता की यामध्ये तुम्हाला नफा झाला आहे की तोटा झाला आहे, यामध्ये तुम्हाला फायदा झाला आहे की नुकसान झालं आहे. आपण सहज सांगू शकतो यामध्ये आपल्याला पाच रुपयाचा नफा झालेला आहे. तर बघा, ती जर वस्तू तुम्ही पन्नास रुपयाला आणली आणि चाळीस रुपयाला विकली तर काय होईल, तर त्यामध्ये आपल्याला शंभर टक्के तोटा झालेला आहे. हे आपण सहज सांगू शकतो, हे आपण सहज सांगू शकतो. त्यामध्ये आपल्याला दहा रुपये तोटा झालेला आहे. तर बघा, आपल्याला शेकडा नफा विचारलं आणि शेकडा तोटा विचारलं तर कसं काढायचं हे तुम्हाला मी आज उदाहरण घेऊन सांगणार आहे. तर आपण काही एक्झाम्पल बघूया.
बघा आपला क्वेश्चन काय आहे, एक खुर्ची चारशे पन्नास रुपयाला खरेदी केली, ती पाचशे चाळीस रुपयाला विकली, तर शेकडा नफा किती टक्के झाला? बघा आता आपण एक खुर्ची आणली मित्रांनो चारशे पन्नास रुपयाला आणि ती आपण विकली पाचशे चाळीस रुपयाला. चारशे पन्नासला आणली आणि पाचशे चाळीसला विकली, तर शेकडा नफा किती टक्के झाला? आता याचं उत्तर आपण तोंडी सांगू शकतो. चारशे पन्नासला आणली, पाचशे चाळीसला विकली, यामध्ये आपला नफा किती रुपये झाला? तर नव्वद रुपये नफा झाला आपल्याला त्यामध्ये. बघा आता इथं पहिल्यांदा सूत्र काय वापरायचं आहे, नफा विचारले आपल्याला, सूत्र काय आहे नफ्याचं, पहिल्यांदा हे लिहायचं, नफा बरोबर सूत्र काय आहे, विकी वजा खकी, विकी वजा खकी म्हणजेच बघा विक्री किंमत किती आहे आपली, किती रुपयाला विकली आपण वस्तू, पाचशे चाळीसला विकली. किती रुपयाला खरेदी केली होती मित्रांनो, चारशे पन्नासला खरेदी केली होती. तर याचं उत्तर आपल्याला काढायचं आहे. बघा बघा आता शून्य शून्य शून्य, त्यानंतर या चार मधून पाच जात नाही, इकडे खाचा आपण इकडे घेतला. बघा इथं मग चौदा झाले, त्यातून पाच घालल्यावर नव्वद झाले, इकडे चार मधून चार गेल्यावर झिरो, म्हणजे नव्वद रुपये आपल्याला यामध्ये काय झालेला आहे मित्रांनो, फायदा झालेला आहे. नव्वद रुपये आपल्याला यामध्ये नफा झालेला आहे. तर आता हे आपण काढलं, हे आपण तोंडी पण काढू शकलो, हे आपण काढलं, पण आपल्याला काय विचारलं आहे, शेकडा नफा किती टक्के झाला. तर सूत्र काय आहे शेकडा नफ्याचं, बघा शेकडा नफा बरोबर शेकडा नफा बरोबर नफा भागिले खरेदी किंमत गुणिले शंभर. शेकडा विचारलं त्यामुळे गुणिले शंभर आपण केलेलं आहे. बघा आता नफा किती रुपये झाला आपल्याला, नव्वद रुपये नफा झाला, ते नव्वद इथं लिहायचं. खरेदी किंमत किती होती मित्रांनो, चारशे पन्नास रुपये आपली खरेदी किंमत होती, त्याला गुणिले शंभर करायचं. बघा पहिल्यांदा मांडणी व्यवस्थित करून घ्यायची, मांडणी आली तर आपल्याला पटकन याचं उत्तर काढता येणार आहे. नफा विचारलं आहे, नफा नव्वद रुपये इथं लिहायचा. खरेदी किंमत, खरेदी किंमत चारशे पन्नास रुपये इथं लिहिली, गुणिले शंभर. आता याला आपण भाग घालून घेऊ. बघा हा झिरो गेला, हा झिरो गेला, पंचेचाळीस एके पंचेचाळीस, पंचेचाळीस दोन्ही नव्वद. आता या दहा न या दोन ला गुणायचं आहे, तर दहा गुणिले दोन किती होतात, दहा दोन्ही वीस होतात, म्हणजे वीस टक्के आपल्याला काय झालेला आहे यामध्ये नफा झालेला आहे. बघा एकदम सोपं आपण उत्तर काढलेलं आहे मित्रांनो. सूत्र जर तुम्हाला पाठ असतील तर तुम्हाला हे पटकन काढता येणार आहे. नफा विचारलं असेल तर पहिल्यांदा विक्री किमतीतून खरेदी किंमत मायनस करायची, नफा काढून घ्यायचा. आणि शेकडा नफा विचारलं असेल तर पहिल्यांदा नफा भागिले खरेदी किंमत गुणिले शंभर.
काय करायचं, नफा वर लिहायचा, खाली खरेदी किंमत लिहायची, गुणिले शंभर करायचं आणि त्या संख्येला भाग घालून घ्यायचा. आपलं उत्तर लगेच आपल्याला काढता येणार आहे. नसेल समजलं तर दुसरं एक एक्झाम्पल घेऊया मित्रांनो आपण. बघा मित्रांनो, तुमच्यासाठी आणखीन एक एक्झाम्पल घेतलेलं आहे जेणेकरून तुम्हाला पटकन समजेल. बघा, रामने एक पुस्तक आठशे रुपयाला खरेदी केले, तेच पुस्तक नऊशे साठ रुपयाला विकले, तर रामला किती तर रामला शेकडा नफा किती टक्के झाला? बघा आता सेम मगाशी जे आपण गणित केलं तसंच हे पण करायचं आहे. जर तुम्हाला समजलं असेल तर तुम्ही सुद्धा करू शकता मित्रांनो. बघा पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे, आता पुस्तक आठशे रुपयाला घेतलं होतं, रामने खरेदी केलं होतं, त्यानं ते नऊशे साठ ला विकलं, तर यामध्ये त्याला काय झालेला आहे, नफा झालेला आहे. आपण तो नफा काढू पहिल्यांदा. बघा नफा बरोबर सूत्र काय आहे आपल्या नफ्याचं, विकी वजा खकी, म्हणजे विक्री किंमत वजा खरेदी किंमत. विक्री किंमत किती होती, किती रुपयाला विकलं आपण, नऊशे साठ ला विकलेलं आहे. किती रुपयाला खरेदी केलं होतं, आठशे रुपयाला आपण खरेदी केलेलं होतं. तर विक्री किमतीतून खरेदी किंमत मायनस करायची आहे. हा शून्य गेला, हा शून्य गेला, शून्य, सहातनं शून्य गेला सहा राहिले, नऊ मधून आठ गेले एक राहिला. एकशे साठ रुपये काय झालेला आहे मित्रांनो, इथे आपल्याला फायदा झालेला आहे. एकशे साठ रुपये आपल्याला नफा झालेला आहे. पण आपल्याला काय विचारलं आहे, शेकडा नफा विचारलेलं आहे. तर बघा सूत्र काय आहे, शेकडा नफा बरोबर, एकदम सोपं आहे. पहिल्यांदा नफा लिहायचं, त्याला भागिले खरेदी किंमत करायचं आणि गुणिले शंभर. बघा आता आपल्याला फायदा किती झाला मित्रांनो, एकशे साठ रुपये नफा झालेला आहे. ते पहिल्यांदा वर लिहून घेऊ आपण. एकशे साठ रुपये काय झाला आपल्याला नफा झाला. खरेदी किंमत किती होती, खरेदी किंमत आठशे रुपये होती, त्याला गुणिले हे शंभर करायचं आहे. आता या संख्येला आपण भाग घालून घेऊ. शून्य शून्य असेल तर कट करायचा. हा शून्य गेला, हा शून्य गेला, हा शून्य गेला, हा शून्य गेला. आठ एके आठ, आठ दोन्ही सोळा, हा शून्य इथं लिहायचा. याचं उत्तर आलेलं आहे वीस. म्हणजेच यामध्ये रामला वीस टक्के नफा झालेला आहे. बघा तुम्ही अशा प्रकारचे जर एक्झाम्पल असतील तर तुम्ही ही सूत्र वापरून एकदम सोप्या पद्धतीने तुम्ही सोडवू शकता मित्रांनो. आता आपण तोटा तोटा की जरा ही एक्झाम्पल घेऊया. तर बघा मित्रांनो, मगाच्या मगाच्या उदाहरणामध्ये आपण आपण काय शिकलो की नफा किती टक्के झाला हे शिकलो. तर आता आपण यामध्ये काय शिकणार आहोत की तोटा कसा काढायचा हे आपण यामध्ये शिकणार आहोत. बघा आपला क्वेश्चन काय आहे, एक फॅन दोन हजार रुपयाला खरेदी केला तो आणि तो सोळाशे रुपयाला विकला, तर त्याला शेकडा किती टक्के तोटा झाला. आपण आता हे एक्झाम्पल पाहणार आहोत. बघा जसं आपण नफ्यासाठी सूत्र वापरलं होतं तसंच आता आपण ह्यासाठी पण सूत्र वापरायचं आहे. तोटा बरोबर काय आहे, पहिल्यांदा लिहायचं मित्रांनो, तोटा बरोबर खकी वजा विकी म्हणजेच खरेदी किंमत खकी वजा विकी, खरेदी किंमत वजा विक्री किंमत. बघा नफा काढताना उलट होतं, विक्री किंमत वजा खरेदी किंमत होती. आता तोटा काढायचा आहे आपल्याला, इथं आपण उलट करायचं आहे, खरेदी किंमत वजा विक्री किंमत. ज्या किमतीला वस्तू खरेदी केली त्यातून ज्या किमतीला वस्तू विकली ते आपल्याला मायनस करायचं आहे. आता खरेदी किंमत काय आहे आपली, दोन हजार रुपये आहे. तर दोन हजार मधून किती रुपयाला विकली आपण, सोळाशे रुपयाला विकली. तर हे मित्रांनो आपण तोंडी पण सांगू शकतो की यामध्ये आपल्याला तोटा किती रुपये झाला. दोन हजार मधून सोळाशे गेले, चारशे रुपये यामध्ये आपला तोटा झालेला आहे. हे आपण सहज सांगू शकतो, तोंडी सांगू शकतो. पण आता आपल्याला काय विचारलेलं आहे, शेकडा तोटा किती टक्के झाला ते काढायचं आहे. मग सूत्र काय आहे, शेकडा तोटा बरोबर शेकडा तोटा बरोबर काय सांगितलं, फक्त वर तोटा लिहायचं, फक्त वर तोटा लिहायचं, खाली जशास तसं आहे तसं खरेदी किंमत आणि इकडं गुणिले शंभर करायचं आहे. काहीही अवघड नाही मित्रांनो. नफा काढताना फक्त वर नफा येतो, खाली आहे तसं येतं. तोटा काढताना फक्त वर तोटा लिहायचा, खाली आहे तसं येतं. आता तोटा किती झालेला आहे आपला, चारशे रुपये तोटा झालेला आहे. इथं चारशे रुपये लिहायचा आपण. तोटा आहे चारशे रुपये. खरेदी किंमत किती आहे आपली, दोन हजार रुपये. खरेदी किंमत दोन हजार रुपये आहे. याला गुणिले करायचं शंभर. शून्य शून्य घालून घेऊ आपण. हा शून्य कट, हा शून्य कट, हा शून्य कट, हा शून्य कट. बघा वीस एके वीस, वीस दोन्ही चाळीस, हा झिरो इथं लिहायचा. याचं पण उत्तर आलेलं आहे वीस टक्के. म्हणजे एका फॅनच्या पाठीमागं आपण तो फॅन विकला, त्याच्या पाठीमागं आपल्याला वीस टक्के काय झालेला आहे, तोटा झालेला आहे. अशा प्रकारे आपण हे पण एक्झाम्पल घेतलेलं आहे. नसेल समजलं तर आणखीन एक घेऊया मित्रांनो. तर मित्रांनो बघा, तुम्हाला समजण्यासाठी मी एकदम सिंपल सिंपल एक्झाम्पल घेतलेली आहेत. शेकडा नफ्याची दोन आणि तोट्याची दोन एक्झाम्पल आपण घेतलेली आहेत. पहिल्यांदा तुम्हाला हे परफेक्ट आलं पाहिजे आणि तुम्हाला जर तुम्हाला हे आल्यानंतर आपण यापेक्षा वेगळी काही एक्झाम्पल अजून घेणार आहोत. जेव्हा इथं तुम्हाला खरेदी किंमत दिलेली नसते पण टक्केवारी दिलेली असते आणि त्यावरून तुम्हाला खरेदी किंमत काढा म्हणून सांगितलेलं असतं, ती एक्झाम्पल आपण पुढच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत मित्रांनो. त्यापूर्वी तुम्ही ही सिंपल सिंपल एक्झाम्पल तुम्ही याचा भरपूर सराव करा. तुम्हाला जर हे आलं तर तुम्हाला ते पण एक्झाम्पल एकदम उत्तम प्रकारे तुम्हाला येणार आहे आणि आपण ते पण तो पण व्हिडिओ आपण तयार करणार आहोत. तर बघा आता आपण हा व्हिडिओ तर तुम्हा आपण हे गणित अनेकदा पाहूया. बघा आता तुम्हाला हे सगळं समजलंच असेल. आपण मगापासून तीन एक्झाम्पल घेतली. आता तुम्हाला हे पण आलं असेल तर तुम्हाला जर समजलं असेल तर तुम्ही तुमच्या वहीमध्ये करू शकता.
गौतमने एक घड्याळ पाचशे रुपयाला खरेदी केले व ते तीनशे रुपयाला विकले, तर त्याला शेकडा तोटा किती टक्के झाला? बघा, गौतमने एक घड्याळ घेतलं होतं, पाचशे रुपयाला खरेदी केलं होतं, त्याने ते घड्याळ तीनशे रुपयाला विकलं, तर त्याला शेकडा तोटा किती टक्के झाला हे काढायचंय आपल्याला. आता आपण तोंडी सांगू शकतो की यामध्ये तोटा किती रुपये झालेला आहे. पाचशेला आणलं होतं, तीनशेला विकलं, यामध्ये दोनशे रुपयाचा काय झालेला आहे, तोटा झालेला आहे. पण आपल्याला काय सांगितलंय की शेकडा तोटा काढायला सांगितलेलं आहे. जी मगाशी आपण प्रोसेस केली तीच इथे करायची आहे आपल्याला. पहिल्यांदा बघा, आपण तोटा बरोबर लिहायचं आहे. तोटा काय आहे, सूत्र काय आहे याचं, सूत्र आहे खकी वजा विकी, खकी वजा विकी आहे. तर बघा, खरेदी किंमत किती आहे आपली, पाचशे रुपये आहे. किती रुपयाला विकलं, तीनशे रुपयाला विकलेलं आहे. यामध्ये आपल्याला दोनशे रुपये मित्रांनो तोटा झालेला आहे. तर काय विचारलेलं आहे आपल्याला, शेकडा तोटा बरोबर. शेकडा तोटा सूत्र काय आहे याचं, तोटा भागिले खरेदी किंमत गुणिले शंभर. तर बघा, तोटा किती आहे, दोनशे रुपये. ते पहिल्यांदा लिहून घ्यायचं इथं, दोनशे भागिले खरेदी किंमत किती होती, पाचशे गुणिले शंभर करायचं. झिरो झिरो कट करू आपण, हा झिरो गेला, हा झिरो गेला, हा झिरो गेला, हा झिरो गेला. पाच एके पाच, पाच चौक वीस, हा झिरो इथं लिहायचा. उत्तर आलं चाळीस टक्के. उत्तर किती आलेलं आहे, चाळीस टक्के. म्हणजे गौतमला घड्याळाच्या पाठीमागे चाळीस टक्के काय झालेला आहे, तोटा झालेला आहे. बघा, एकदम आपण सिंपल उदाहरणे घेतलेली आहेत मित्रांनो. तुम्ही याचा भरपूर सराव करा, तुमचं पण उत्तर बरोबर आलं आहे का बघा, जर तुम्ही लिहिलं असेल तर. बघा, तुम्हाला हे सगळं तुम्ही नोट डाऊन करून घेऊ शकता आणि आपण यापुढे आणखीन वेगवेगळी एक्झाम्पल घेणार आहोत. बघा, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा व्हिडिओला. चॅनेलवर अजून नवीन असाल तर चॅनेलला प्लीज सबस्क्राईब करा. यापुढे आपण भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.